निशस्त्र सैनिकांचा सरदार भीम होता, जातीयते करिता तलवार भीम होता. निशस्त्र सैनिकांचा सरदार भीम होता, जातीयते करता तलवार भीम होता. महाडी पिऊनी पाणी क्रांती मशाल झाला, असा पाण्याने पेटणारा अंगार भीम होता. म्हणून असा पाण्याने पेटणारा अंगार भीम होता. मित्रांनो, एक छोटस गीत आपल्या मोर सादर करतोय. हम्म मित्रांनो, काही दिवसाआधी संविधान बदलण्याची गोष्ट होत होती. आम्हाला आरक्षण पाहिजे, ते सर्व मुद्दे या छोट्याशा गीतात मांडतोय. ऐका की घटना लिहून बहुजनांचं फेडलं ज्यान पांग. एक एक शब्द आहे का? घटना लिहून घटना लिहून बहुजनांचं फेडलं ज्यान पांग, घटना लिहून बहुजनांचं फेडलं ज्यान पांग, मग बाप आमचा भीम झाला हो का नाही? फेडलं ज्यान पांग, बाप आमचा भीम झाला हो का नाही? हो का नाही? बाप आमचा भीम झाला. याचा आवाज वाढवा या माईकचा.
घटना लिहून बहुजनाचं फेडलं ज्यानं पांग, घटना लिहून बहुजनाचं फेडलं ज्यानं पांग, मग बाप आमचा भीम झाला हो का नाही? घटना लिहून बहुजनांचं फेडलं ज्यानं पांग, बाप आमचा भीम झाला हो का नाही सांग. असं कोण म्हणत आहे? असं कोण म्हणत आहे की बाप आमचा भीम झाला हो का नाही सांग? असं म्हणत आहे अमिताभ बच्चन, राणी मुखर्जी, सचिन तेंडुलकर. बाबासाहेबांच्या पुण्याईनं त्याला भारतरत्न पदवी मिळाली, बाबासाहेबांची पुण्याई. म्हणून घटना लिहून बहुजनाचं फेडलं ज्यानं पांग, घटना लिहून बहुजनाचं फेडलं ज्यानं पांग, आणि बाप आमचा भीम झाला हो का नाही? श्रद्धावान बुद्ध उपासक आमचे काकाजी, माझे काका बबनरावजी इंगळे यांचे मोठे भाऊ लक्ष्मीदासजी इंगळे यांच्याकडनं पन्नास रुपये मिळाले, पार्टी आभारी आहे. म्हणून त्यांचं सुद्धा म्हणणं आहे, हो का नाही सांग, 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 सांग सांग सांग. घटना लिहून बहुजनाचं फेडलं ज्यानं पांग, घटना लिहून बहुजनाचं फेडलं ज्यानं पांग, मग बाप आमचा भीम झाला हो का नाही? श्रद्धावान बुद्ध उपासक अशोकरावजी खोब्रागडे यांच्याकडनं पन्नास रुपये मिळाले, पार्टी आभारी आहे. अरे बाप आमचा भीम झाला हो का नाही सांग. तसेच अंकुश लिंगायत यांच्याकडनं सुद्धा धम्मदान मिळालं, पार्टी आभारी. हो का नाही सांग, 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 अरे हो का नाही सांग, हो का नाही सांग, सांग सांग घटना लिहून बहुजनाचं फेडलं ज्यानं पांग, घटना लिहून बहुजनाचं फेडलं ज्यानं पांग, बाप आमचा भीम झाला हो का नाही? की बाप आमचा भीम झाला हो का नाही सांग. मित्रांनो, काही दिवसाआधी गीता गीता ह्या ग्रंथाला राष्ट्रीय ग्रंथ घोषित करा अशी मागणी सुषमा स्वराजनं केली होती मित्रांनो. तो देखिए, चार लाइन बहुत अच्छी याद आई है कि जिनके विचार नेक नहीं है वो कभी संत हो नहीं सकता. जिनके विचार नेक नहीं है वो कभी संत हो नहीं सकता. जैसे कि आसाराम. आसाराम नाव ऐकलंय ना तुम्ही? कि काम ऐसा करो कि जहां में नाम हो जाए, काम ऐसे करो कि जहां में नाम हो जाए, और इतना भी मत करो कि आसाराम हो जाए, और इतना भी मत करो मेरे भाइयों कि आसाराम हो जाए कि चाहता हूं कि इसकी कुछ रोकथाम हो जाए, चाहता हूं कि इसकी कुछ रोकथाम हो जाए, वहशियों का अब किस्सा तमाम हो जाए. जवान लड़कियां बुजुर्गों के पांव छूने से डरती है, न जाने कब कोई बूढ़ा आसाराम हो जाए, न जाने कब कोई बूढ़ा आसाराम हो जाए. लेकिन कुछ दिन पहले एक आई थी आसाराम के बाद, उसका नाम राधे. सभी टीवी चैनल सोशल मीडिया पर उसी की फोटो दिखा रहे थे. तो मेरे भाइयों, उसकी शान में भी मराठी में चार लाइन है मेरे पास कि नवीन पिढी आज कुचकामी साहित्य वाचत आहे, नवीन पिढी आज कुचकामी साहित्य वाचत आहे, म्हणून कुविचारांची घाण यांच्या डोक्यात साचत आहे. अरे कालपर्यंत आसारामाला यांनी डोक्यावर नाचवला आणि त्या आसारामची राधे आज मॅक्सीवर नाचत आहे. त्या आसारामची राधे मॅक्सीवर नाचत आहे. म्हणून कि जिनके विचार नेक नहीं है वो कभी संत हो नहीं सकता. आसाराम उसके विचार नेक नहीं है वो कभी संत हो नहीं सकता. जिनके विचार नेक नहीं है वो कभी संत हो नहीं सकता. बुद्ध भीम से बढ़कर कोई भी विचारवंत हो नहीं सकता. अरे गीता को राष्ट्रीय ग्रंथ घोषित करने की बात करने वालों, संविधान से बढ़कर भारत में तो क्या दुनिया में कभी कोई ग्रंथ हो नहीं सकता. संविधान से बढ़कर, संविधान से बढ़कर दुनिया में तो क्या भारत में भी कोई ग्रंथ हो नहीं सकता. इसलिए मेरे भाइयों, पांडुरंगजी मते सभागृह आयसी चौक रोड नागपूर यांच्याकडनं धम्मदान आलं, तसेच मुन्ना खोब्रागडे यांच्याकडनं सुद्धा धम्मदान आलं. पार्टी आभारी आहे. आणि यांचं सुद्धा म्हणणं आहे काय, घटना लिहून बहुजनाचं फेडलं ज्यानं पाप, घटना लिहून बहुजनाचं फेडलं ज्यानं पाप, मग बाप आमचा भीम झाला हो का नाही सांग. बाप आमचा भीम झाला हो का नाही सांग. पहिलं कडवं का? तलवार पाते ढाल आणि भाले, तलवार पाते आणि ढाले, ऐका, तलवार पाते ढाल आणि भाले, तलवार पाते आणि ढाले, तलवार पाते आणि ढाले, तलवार पाते ढाल आणि भाले, आता कायमचे काल बाय झाले, आता कायमचे काल बाय झाले, आता कायमचे काल बाय झाले. आता तुमच्या मताने जमितो, आता तुमच्या मताने जमितो, असे लोकांचे लोकराज्य आले, असे लोकांचे लोकराज्य आले, असे लोकांचे लोकराज्य आले, असे लोकांचे लोकराज्य आले. पंडित नेहरूचा जन्म झाला सत्तेची भाकर भाजण्यासाठी. पंडित नेहरूचा जन्म झाला सत्तेची भाकर भाजण्यासाठी. गांधीजीचा जन्म झाला जातीयतेचे जहर पाचवण्यासाठी. धीरूभाई अंबानी, टाटा, बिर्ला यांचा जन्म झाला ही धन आणि दौलत साठवण्यासाठी. पण माझ्या बाबासाहेबाचा जन्म झाला रे तुम्हा आम्हाला या समाजाला वाचवण्यासाठी. म्हणून मला असं वाटत आहे की ते एकही लोक नाही, एक जण टाळ्या वाजून नाही राहिलं, फक्त ऐकत आहे गाणं. पण काहीतरी असं वाटलं पाहिजे, बाबासाहेबाची लेकरं, बाबासाहेबाचं रक्त असं सळसळल्या पाहिजे, असं दिसल्या पाहिजे, काही टाळ्या वाजवा. म्हणजे मला असं वाटलं पाहिजे की तुम्ही खरंच गाणं ऐक ऐकत आहात, की असं गाणं पाहिजे तुम्हाला. अरे जय भीमवाले, अरे जय भीमवाले आम्ही वाघाचे पिले, अरे जय भीमवाले आम्ही वाघाचे पिले, जय भीमवाले आम्ही वाघाचे पिले,
जय भीमवाले आम्ही वाघाचे पिले, जय भीमवाले आम्ही
अरे जय भीम वाले आम्ही, जय भीम वाले आणि वाघाचे पिले. जय भीम वाले आम्ही वाघाचे पिले. ठाव आहे साऱ्या लोकाला, या लोकाला, या लोकाला. अरे जय भीम वाले आम्ही वाघाचे पिले, ठाव आहे या साऱ्या लोकाला. काय? अरे जय भीम वाले आम्ही वाघाचे पिले. जय भीम वाले आम्ही वाघाचे पिले, जय भीम वाले आम्ही वाघाचे पिले. ठाव आहे साऱ्या लोकाला, या लोकाला, या लोकाला. कारण आम्ही भीत नाही कुणाच्या बापाला. पहिले कडवे का? वाघाचे पिले वाघाच्या वाणी, अरे वाघाचे पिले वाघाच्या वाणी, अन नागाची औलाद नागाच्या वाणी. वाघाचे पिले वाघाच्या वाणी आणि नागाची औलाद नागाच्या वाणी. म्हणून चार ओळी आठवल्या की चमकणाऱ्या या ताऱ्यांचा मी एक भाग आहे. वाघाचे पिले वाघाच्या वाणी आणि नागाची औलाद नागाची औलाद. जेव आताच तर जेवण केलं, आम्ही उपाशी जाऊ पण तरी तळमळ बा बाबासाहेबाचं प्रबोधन गातो. तुम्ही जेवण केलं ना, तर मग असा आवाज आला पाहिजे की वाघाचे पिले वाघाच्या वाणी आणि नागाची औलाद. हा हा म्हणून चमकणाऱ्या या ताऱ्यांचा मी एक भाग आहे. बालक भाऊ गणवीर यांच्याकडनं पन्नास रुपये मिळाले, पार्टी आभारी आहे. की चमकणाऱ्या या ताऱ्यांचा मी एक भाग आहे, पोलादाचे करीन पाणी अशी मी आग आहे. की चमकणाऱ्या ताऱ्यांचा मी एक भाग आहे, पोलादाचे करीन पाणी अशी मी आग आहे. अरे होऊन गेले नागवंशी या नागनगरीमधून, या नागनगरीमधला मीही एक नाग आहे, मीही एक नाग आहे. म्हणून वाघाची पिले वाघाच्या वाणी, वाघाची पिले वाघाच्या वाणी, अन नागाची औलाद नागाच्या वाणी. देशहितासाठी न भीमाच्या पाठी,
देशीचा पाठी आणि भीमाच्या पाठी, देशीचा आणि भीमाच्या पाठी,
देशहितासाठी अन भीमाच्या पाठी मारताना मनुवादी सापाला सापाला सापाला. कारण आम्ही भीत नाही कुणाच्या बापाला. गीताचं दुसरं कडवं आहे का? श्रद्धावान बौद्ध उपासक नरेश दादा इंगळे यांच्याकडनं पन्नास रुपये मिळाले, पार्टी आभारी आहे. दुसरं कडवं आहे का? नागाचे मर्म आमच्यात आहे, नागाचे मर्म आमच्यात आहे, अन वाघाचे गुणधर्म आमच्यात आहे. की नागाचे मर्म आमच्यात आहे आणि वाघाचे गुणधर्म आमच्यात आहे. म्हणून चार ओळी आठव आठवल्या मित्रांनो का की भीमजी अगर चाहते तो सोने चांदी में तुले होते. जर बाबासाहेबांना स्वतःचा विचार केला असता तर बाबासाहेब कुठे राहिले असते? भीमजी अगर चाहते तो सोने चांदी में तुले होते, तो क्या फिर इस आंबेडकर परिवार के तो भाग ही खुले होते. अगर पसंद आया तो तालियां चाहूंगा मेरे भाइयों कि भीमजी अगर चाहते तो सोने चांदी में तुले होते, तो क्या फिर इस आंबेडकर परिवार के तो भाग ही खुले होते. अरे फिक्र ना होती मेरे बाबा को इस हिंदी समाज की, नहीं तो आज आंबेडकर परिवार टाटा बिरला के भी आगे निकल गए होते.
अगर मेरे भीमजी चाहते तो, लेकिन बाबासाहेब ने कभी, बाबासाहेबांना कधी आपल्या स्वतःच्या परिवाराचा कधीच विचार केला नाही. एका भाषणात एकोणीसशे छप्पन ला बाबासाहेब एका भाषणात बोलतात की मी पाहिजे तेवढा पैसा साचवू शकलो. बाबासाहेबांचे शब्द आहे, माझ्या माय माऊल्या ऐकतील, तुम्ही सुद्धा ऐका की बाबासाहेबांचे शब्द आहे की मी मी पाहिजे तेवढा पैसा साचू शकलो असतो, सत्ता सुंदरीला माझ्या इशाऱ्यावर अरे मी नाचू शकलो असतो, अरे मी लोळलो असतो रत्न पाचू हिऱ्याच्या बिछाण्यावर, पण माझ्या मागे मी या गरीब समाजाला वाचवू शकलो नसतो रे, या गरीब समाजाला वाचवू शकलो नसतो. लेकिन बाबा साहब और कहते हैं कि फिक्र मुझे ये नहीं कि उस ताज का क्या होगा. पढ़े लिखे लोगों के लिए कहते हैं बाबा साहब कि फिक्र मुझे ये नहीं कि उस ताज का क्या होगा, बल्कि फिक्र मुझे ये है कि परिवर्तन के आगाज का क्या होगा. कि फिक्र मुझे ये नहीं कि उस ताज का क्या होगा, बल्कि फिक्र मुझे ये है कि परिवर्तन के आगाज का क्या होगा. अरे पढ़े लिखे लोग अगर एक पेट के पुजारी बन गए तो मेरे पीछे मेरे ये समाज का क्या होगा, मेरे समाज का क्या होगा. लेकिन पण आताची हल्लीची परिस्थिती आपल्या मोर सादर करतोय की आज काही झालं आपण बाबासाहेबाच्या नावावर धंदे उचलतोय. बाबासाहेबांनी एक पक्ष स्थापन केला होता ज्याचं नाव रिपाई. बाबासाहेबांना त्या रिपाईच्या डोळ्यातून प्रबुद्ध प्रबुद्ध भारताचं स्वप्न पाहिलं होतं मित्रांनो, प्रबुद्ध भारताचं स्वप्न पाहिलं होतं बाबांना रिपाईच्या डोळ्यातून, पण ते साकार होऊ दिलं नाही या काही हरामखोर नेत्यांनी. म्हणून कवी सुरेश भट लिहितात की जा चांडाळ, कवी सुरेश भट लिहितात की जा चांडाळ का करतो जय जयकार माझा, अरे जा, अरे जा चांडाळ, अरे का करतो जय जयकार माझा, अरे जा घरी मानू नको उपकार माझा, पण जाताना उठणारी ही तुमची दुकाने, नावाचा का मानता बाजार माझा, अरे नावाचा का मानता बाजार माझा. म्हणून जर कदाचित बाबासाहेब राहिले असते तर बाबासाहेबांनी हे शब्द म्हटले असते असे कवी सुरेश भट म्हणतात. म्हणून कवडू सोनवाने यांच्याकडनं धम्मदान आलं, पार्टी आभारी आहे. म्हणून गीताचे शब्द आहे का, लाखाचे मर्म आमच्यात आहे, लाखाचे मर्म आमच्यात आहे, अन वाघाचे गुणधर्म आमच्यात आहे.
शिकून शिक्षण आणि विलक्षण, शिकून शिक्षण आणि विलक्षण, वाढवाया बोधी वृक्षाला वृक्षाला वृक्षाला. आम्ही भीत नाही कुणाच्या बापाला. बोला जय भीम जय भीम जय भीम. बोला जय भीम बोला जय भीम बोला जय भीम बोला जय भीम. आम्हीच म्हणत आहोत, तुमचे काही कर्तव्य बनते. बोला एकदा जोर से बोलो. आता तोंड आहे का तुम्हाला जय भीम म्हणायला? आवाज तर येऊ द्या, असं वाटलं पाहिजे की खरंच बाबासाहेबांची लेकरं बसलाय. बोला जय भीम. यांचा आवाज आला लेकरांचा, तुमचा नाही आला. तुम्ही जेवल्या नाही वाटते, डबल जेवून घ्या. बोला जय भीम. वा वा. बोला जय भीम जय भीम जय भीम. चार ओळी आठवल्या आहे का कि पढ़ लिख कर बड़े होकर इनकी अक्कल सड़ जाती है. जो भी जय भीम नहीं बोलते उन लोगों के लिए चार लाइन है. देखिए मेरे भाइयों, ऐका कि पढ़ लिख कर बड़े होकर इनकी अक्कल सड़ जाती है और देशी दारू पीकर इनको स्टैंडर्ड नशा चढ़ जाती है. मेरे भाइयों, पढ़ लिख कर बड़े होकर इनकी अक्कल सड़ जाती है, देसी दारू पीकर इनको इंग्लिश नशा चढ़ जाती है. भूल जाते हैं एहसान वह डॉक्टर बाबा साहब आंबेडकर के, इसलिए तो उनकी जुबान जय भीम करने में अड़ जाती है. इसलिए जय भीम बोलना है मेरे भाई. बोला जय भीम जय भीम जय भीम. शेवटचं कडवं आहे. श्रद्धावान बौद्ध उपासक राजूभाऊ कळसकर नागपूर आणि तसेच राजूभाऊ इंगळे सुरगाव यांच्याकडनं शंभर रुपये आले. पार्टी आभारी आहे. आणि त्यांचं सुद्धा म्हणणं आहे काय, भारत भूमीचे सुपुत्र आम्ही, भारत भूमीचे सुपुत्र आम्ही, प्राणाहून प्रिय भारत भूमी, की भारत भूमीचे सुपुत्र आम्ही आणि प्राणाहून प्रिय भारत भूमी. मेरे भाइयो, गाण्याचे शब्द आहे की जय भीमवाले आम्ही वाघाचे पिल्ले. बाबासाहेब आपल्याला वाघ बनवून गेले मित्रांनो. पण आज अशी परिस्थिती आपल्या समाजातील लोकांची, काही काही लोकांची दिसून येते. वैशाली मिश्राम यांच्याकडनं धम्मदान आलं, पार्टी आभारी आहे. बाबासाहेबाचे लेकरं हे बाबासाहेबाचे लेकरं वाघच आहे, पण काही काही वाघ आहेत सर्कस मधले, ज्यांचा रिंग मास्टर वेगळा आहे, जे कुणाच्या हातची कठपुतली असतात, असे काही काही या समाजात वाघ आहे. सर्वच नाही, काही काही वाघ. तर अशा वाघांसाठी चार ओळी हिंदीतून सादर करतोय, आवडल्या तर टाळ्या वाजवा. की परेशानियां अक्सर घेर लेती है दिलेरों को, परेशानियां अक्सर घेर लेती है दिलेरों को, क्योंकि गलती में कुत्ते भी फाड़ देते हैं शेरों को. परेशानियां अक्सर घेर लेती है दिलेरों को, क्योंकि गलती में कुत्ते भी फाड़ देते हैं शेरों को. जब तक चमचागिरी खत्म नहीं होती इस देश के दलालों की, फल मिलता रहेगा गैरों को. और मेरे भाइयों पहचानो ऐसे समाज के गद्दारों को, नहीं तो गलती में कुत्ते भी फाड़ देंगे शेरों को. मग आपला वाघ असण्यात काही फायदा आहे का? म्हणून पुष्पाबाई माटे यांच्याकडनं धम्मदान आला, पार्टी आभारी. अरे त्यांचे म्हणणं आहे काय, भारत भूमीचे सुपुत्र आम्ही, भारत भूमीचे सुपुत्र आम्ही, अन प्राणाहून प्रिय भारत भूमी. शाहू फुले अन शिवाजी राणा, शाहू फुले अन शिवाजी राणा, तसा तो आमचा मर्दानी बाणा. संत तुकाराम ज्योतिबा फुले, संत तुकाराम ज्योतिबा फुले, संत तुकाराम ज्योतिबा फुले, संत तुकाराम ज्योतिबा फुले.
संत तुकाराम ज्योतिबा फुले भाव आहे मनोज राजाला राजाला राजाला. काय? अरे संत तुकाराम ज्योतिबा फुले, संत तुकाराम ज्योतिबा फुले, संत तुकाराम ज्योतिबा फुले, संत तुकाराम ज्योतिबा फुले भाव आहे मनोज राजाला राजाला राजाला. कारण आम्ही भीक नाही कुणाच्या बापाला.
कुणाच्या बापाला.
आम्ही भीक नाही कुणाच्या.